हाय हॅलो, योगीज क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तो म्हणजे बाल बालाजी तांबे यांचं, डॉक्टर बालाजी तांबे यांचं संतुलनचं हे आहे बाळगुटी. हे मार्केटमध्ये आपल्याला आता इझिली भेटून जातं कोणत्या पण आयुर्वेदिक शॉपमध्ये. आणि ही बाळगुटी दिल्यामुळे तुमचं बाळाचे जे पोट आहे तर ते रोजच्या रोज साफ होण्यासाठी मदत होतं आणि साफ झाल्यामुळे तर तुमच्या बाळाचं अर्थातच सर्दी, खोकला, ताप हे जे छोटे छोटे आजार आहे त्याच्यापासून रक्षण होतं. मी माझ्या बाळाला हे दहाव्या दिवसापासून द्यायला सुरुवात झाली. आता माझं बाळ आता जवळपास आठ महिन्याचं होत आलं आहे, तर मी त्याला देत आलेले आहे. आणि त्याची मात्रा मी थोडीशी कमी कमी म्हणजे सुरुवातीला खूप कमी देत होते, नंतर मग मी चिमूटभर द्यायला सुरुवात केली चौथ्या महिन्यापासून. आणि मी चौथ्या महिन्यापासून काय केलं, खारीक आणि बदाम हे उगाळून दिले. मी तो कसा करणार आहे तो मी व्हिडिओ दाखवणारच आहे. आणि ह्यामध्ये खूप सारे आयुर्वेदिक सत्व आहेत, आयुर्वेदिक आहेत जे आता मार्केटमध्ये आपल्याला खूप सारे बाहेरून वेगवेगळे घेण्यापेक्षा हे सगळं एकत्रच भेटून जातं आणि आपल्याला त्याचं प्रमाणसुद्धा कळत नाही की ते किती उगाळावं, किती हे करावं. आणि जर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही बाजारातून तो घेऊ शकतात, पण कधी कधी चांगल्या प्रतीचं भेटेलच याची गॅरंटी नसते. त्याच्यामुळं मी हे बालाजी तांबेचं हे घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचं एक याच्यात व्यवस्थित सांगितलेलं आहे काय काय आहे. याच्यामध्ये मुरुड शेंगा आहे, बेहडा आहे, त्याच्यानंतर पिंपळी आहे, अश्वगंधा आहे, अतिविषा आहे, मायफळ आहे, कायफळ आहे, त्याच्यानंतर सागरगोटा आहे, ज्येष्ठमध आहे, डिकेमाळी आहे, नागरमोथा आहे, अश्वगंधा आहेत. असे खूप सारे वीस बावीस जडीबुट्टी याच्यामध्ये आहेत. तर तुम्ही हे कशा प्रकारे घ्यायचं, कसं वापरायचं हा मी व्हिडिओ पुढे सांगणारच आहे कसं करायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका. आणि तुम्हाला जर हे फायदा तर आहेच आहे आणि हे घेतल्याने तुम्ही साधारण आठ महिन्यापर्यंत देऊ शकता, पण शक्य असेल तर तुम्ही एक सव्वा महिना म्हणजे दीड ते सव्वा महिने दीड वर्षापर्यंत तुम्ही हे देऊ शकतात. आणि हे दिल्याने फायदाच आहे, कारण की तुमच्या बाळाचं पोट साफ राहिल्याने अर्थातच तो सगळ्या बिमारीपासून तो दूर राहील आणि सगळ्या गोष्टी त्याला व्यवस्थित होईल, त्याच्यामुळे त्याला फायदाच आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारचं आपल्याला भेटतं हे बाळगुटी आहे. तर याच्यामध्ये मुरुड शेंग असतं, ते मुरुड शेंग काय करते, नावाप्रमाणेच मुरुड आहे, त्याच्यामुळे ती मुरुड कमी मुरडा कमी करणारी, कृमी कमी करणारी आहे. बाळाला पोट दुखत असेल तर त्या त्याने हे कमी होऊन जातं. हिरडा, हिरडामुळे भूक वाढते. आणि पिंपळी, पिंपळीमुळे काय होतं, मुलांना वारंवार जे सर्दी खोकला ताप होतो त्याने कमी होतं. जायफळमध्ये पण जे स द्रव्य आहे त्याच्यामुळे काय होतं की बाळाला स त्याची स्मरणशक्ती वाढायला मदत होते. खूप सारे त्याला आजारी पडण्यापासून त्याला म्हणजे त्याला जर समजा उलटी वगैरे येणं होत असेल तर ते सुद्धा कमी होते. याच्यात आपण आतमधून पॅकेजिंग कशा प्रकारे आहे ते बघूया.
तर तुम्ही बघू शकतात मी असं हे ओपन म्हणजे हे पॅक असतं पूर्ण, मी हे पॅकिंग काढलेली आहे आणि आश आतमध्ये आपल्याला अशा प्रकारे हे बघू शकता तुम्ही जवळून. एक मिनटं, हां, हे अशा प्रकारे असतं. मायफळ काय करतं, तुमच्या बाळाला जर कफ झाला असेल तर तो कमी करतो. सागरगोटा काय करतो, विशेषतः तो जंतनाशक आहे, तापावर उपयोग करतो. त्याच्यानंतर हळकुंड तुमच्या चेहरा बाळाच्या कफसाठी हे उगाळून दिलं तर तो जंताला प्रतिबंध करतो. काकडशिंगी काय करते, काकडशिंगीमुळे कफ वात शमक जे खो सर्दी खोकला ताप उलटी आहे ते कमी करतं. तर याच्यामध्ये डीके माली आहे. डीके माली जे बाळांना दात येतात तेव्हा ते त्रास होत नाही याने, आणि बाळ स्पष्ट बोलायला सुरुवात होतं याने. त्याच्यानंतर वावडिंग काय कृमीनाशक आहे, त्याच्यामुळे बाळाच्या विकासासाठी मदत होतो. आणि अश्वगंधा काय, या अश्वगंधामुळे शुक्रधातूचे पोषण असल्यामुळे एक रसन आहे, तर याच्यामुळे बाळा बाळाची वाढ होडायला म्हणजे बाळाची वजन वाढायला सगळं काही व्यवस्थित होतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये सुंठ पण आहे. सुंठामुळे काय होतं, बाळाचा आवाज सुधारायला मदत होतो. बाळ बोबडं बोलत नाही, बाळ एकदम छान जे पण बोलतं ते क्लिअर बोलायला सुरुवात करतं. त्या अशा प्रकारे याच्यामध्ये आयुर्वेदिक जे आहे जडीबुटी ती आहे. तर व्हिडिओ सुरुवात करूया आपण आता कशा प्रकारे बनवायचं आहे आपल्याला. आपण सर्वप्रथम हे सालन घेतलेलं आहे. हे आपल्याला मार्केटमध्ये कुठेही इझिली भेटून जातं आणि हे सालन कधी पण आपल्याला गरम पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि एक विशेष म्हणजे जेव्हा पण तुम्ही बाळगुटी तयार करतात ना, तर तुमचे हात हँडवॉशने स्वच्छ धुतले पाहिजे, कारण की आपल्याला डॉक्टर सांगतात की तुम्ही हे बाळगुटी वापरू नये. पण मी जर आपण वया म्हणजे बाळाच्या दहाव्या दिवसापासून वापरला आहे, त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला नाही आहे. जर तुम्ही स्वच्छता जर ठेवली तर तुम्हाला नक्कीच काही त्रास होणार नाही बाळाला. आता मी हे आईचं दूध आहे आणि त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम बदाम उगाळून घेणार आहे. आणि मी हे बदाम आणि खारीक हे उगाळून म्हणजे तो जवळपास साडेचार महिन्याचा झाला तेव्हापासून मी सुरुवात केली आहे. अगोदर मी फक्त त्याला आपले बा बाळगुटीच देत होते. आता मी बदाम एक बदाम घेतलेला आहे आणि आता एक खारीक घेणार आहे. तुम्ही बदाम हा तो जेव्हा पाच महिन्याचा झाला, पाच साडेपाच, तेव्हा तो मी एक बदाम घेतला, पण मी पहिले फक्त अर्धाच बदाम उगाळून घ्यायचे. आता अशा प्रकारे आपण बदाम आणि खारीक असे उगाळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता यामध्ये आपण एक चुटकी, एक चिमूटभर आपण हे बाळगुटी दुधामध्ये मिक्स करणार आहोत, बघू शकता तुम्ही. आणि जर बाळाला जर तुमच्या बाळाला त्रास होत असेल तर याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता ह्यामध्ये आपण जे ब बदाम आणि खारीक उगाळून घेतलं होतं ते आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. हे छान प्रकारे मिक्स करून घेणार आहे मी, कारण की बदाम आणि खारीक असल्यामुळे.
तयार आहे आपलं बाळगुटी आणि हे तुमच्या बाळाला तुम्ही देऊ शकता सकाळी. बाळगुटी हे बाळाच्या आरोग्यासाठी एकदम उत्तमच आहे. बाळाची जंताची प्रवृत्ती कमी करणारे जे द्रव्य आहे ते कमी करतं. त्याच्यानंतर बाळाच्या हाडाची मजबूती वाढवण्यासाठी मदत करतं. त्याच्यानंतर बाळाच्या मेंदूच्या ग्रोथसाठी उत्तम आहे. बाळाची पचनशक्ती एकदम छान होते आणि बाळ नेहमी तुमचं हसरं राहतं आणि बाळाला कधीच तुमचं बाळ आजारी जरी पडलं तरी त्याचं जास्त प्रमाण जास्त जाणवत नाही आणि बाळ क्वचितच कधीतरी तुमचं आजारी पडतं. तर तुम्ही हे तुमच्या बाळासाठी नक्की देऊन बघा, तुम्हाला एकदम छान आहे. आणि हे बाळगुटी शक्यतो ज्या ऑफिस कर ऑफिसमध्ये जाणाऱ्या बायका असतात किंवा ज्यांना काही माहिती नाही आहे त्यांनी हे नक्की प्रमाण हे प्रमा याच्यामध्ये योग्य प्रमाण असल्यामुळे हे तुम्ही देऊ शकता तुमच्या बाळासाठी. हे योग्य एकदम छान आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला बिलकुल विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी योगीज क्रिएशन्स बघत राहा. Thank you.